नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य आणि दिव्य असे binjod मैदान पार पडले आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर यांचा आदत सुंदर देखील होता. मित्रांनो, सुंदरचा मुंबईमध्ये पहिलाच मित्रांनो गुलाल झाला, त्यामुळे सर्वच फॅन्स लोक खूप खुश आहेत. कारण मित्रांनो, सुंदर मागच्या वेळी गेला तेव्हा पराभव झाला होता. मित्रांनो, आज मथुरच्या साथीने सुंदरने ओपनच्या गाडीसोबत लढत देऊन मित्रांनो डावी साईडने आपला विजय प्राप्त केला. तर मित्रांनो, मथुरचं देखील करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण मित्रांनो डावी खांदी पब्लिक पळून पळून मित्रांनो सुंदर असा मथुर बी पळाला. त्यामुळे मित्रांनो गाडीने विजय प्राप्त केला आणि ड्रायव्हर देखील आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना होते, त्यामुळे काही विषयच नाही. मित्रांनो, रणजित सर देखील खूप खुश आहेत, कारण सुंदरचा म्हणजेच रणजित सरांचाच पहिला गुलाल झालेला आहे मित्रांनो मुंबईमध्ये. त्यामुळे मित्रांनो इथून पुढे आपल्याला mathur आणि सुंदर ही जोडी आपल्याला घाटावर देखील पाहायला मिळू शकते. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.